भारतीय क्रिकेट संघाचा नवा फिनिशर अर्थात Rinku Singh आणि समाजवादी पक्षाची खासदार Priya Saroj यांचा साखरपुडा लखनौ येथे पार पडला. गेल्या अनेक दिवसांपासून दोघांच्या साखरपुड्याची जोरदार चर्चा रंगली होती. आता दोघांच्या साखरपुड्याचे अनेक फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. दरम्यान साखरपुडा झाल्यानंतर प्रिया भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. रिंकू आणि प्रिया यांचा साखरपुडा लखनौमधील the Centrum हॉटेलमध्ये पार पडला. एका खाजगी समारंभात दोघांनी नव्या इनिंगला सुरुवात केली. या कार्यक्रमात जवळचे कुटुंबीय, मित्र, राजकारणी तसेच क्रिकेट जगतातील निवडक पाहुणे उपस्थित होते. समारंभात हे जोडपं पांढऱ्या आणि गुलाबी रंगाच्या पोशाखात एकत्र कार्यक्रमस्थळी पोहोचले. त्यापूर्वी दोघांच्या फोटोशूटचे व्हिडिओ आणि फोटो व्हायरल झाले होते. रिंकू आणि प्रिया यांनी एकमेकांचा हात धरत हॉलमध्ये प्रवेश केला, जिथे अनेक पाहुणे, राजकारणी उपस्थित होते. रिंकू आणि प्रिया स्टेजवर गेल्यानंतर त्यांचा साखरपुडा पार पडला. यानंतर दोघांचा एकत्र फोटो घेत असताना प्रिया भावूक झाली होती. तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. प्रियाला तिच्या भावना आवरता येत नसल्याने ती सर्वांकडे पाठ करूनही रडताना दिसली, तर रिंकू तिची समजूत घालताना दिसला. या क्षणाचा व्हिडिओ देखील चांगलाच व्हायरल होतोय. मात्र रिंकूची पत्नी प्रिया आहे तरी कोण, याबद्दलही चर्चा होत आहे. तर रिंकूची पत्नी प्रियाचा जन्म वाराणसी येथे तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी झाला. ती केराकत मतदारसंघातील सपा आमदार सरोज यांची मुलगी आहे. प्रियाने नोएडातील ॲमिटी युनिव्हर्सिटीमधनं एल एल बी पदवी मिळवली आहे. सव्वीस वर्षीय प्रियाने दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उत्तर प्रदेशातील मछली शहर मतदारसंघातनं समाजवादी पक्षाच्या तिकिटावर विजय मिळवला. रिंकू आणि प्रिया दोघेही अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी लग्नबंधनात अडकणार आहे. हे लग्न वाराणसीतील हॉटेल ताज येथे होणार आहे, जिथे देशभरातील राजकीय, चित्रपट आणि क्रीडा क्षेत्रातील मान्यवर एकत्रित येतील. रिंकूला त्याच्या आगामी आयुष्यासाठी शुभेच्छा देऊयात.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.